नवरी का नवरी नवरदेव ए नवरी का नवरी नवरदेव आलाय घे पोह घे दाबे तुझ्या बाळाला कोळकोळ आजू हे काय यायला लागले तुंडात नवरी का नवरी ए नवरदेव एकुलता एक परमानंडा एकर ऊस एक कांदा आहे शेती आहे इरीला पाणी आहे स्वतःचे कनेक्शन येवडे टिकाऊ घा मेल खुर्प इडा दांडक सगळं ये नवरी ऐका नवरी या गावात ऐकाला या कधी पोरगी तरी गावात पुन्हा <coughs> ताना सर येत ना क्लासला जायला पण आपल्याला स्ले हाऊस पार्लर करडा वेळा झाला काय रे तू अहो येडा नाही झालो मग लग्नाला आलोय कुणाच्या हा त्याच काय माहितीये का, ला का, है है का? <laughs> नमस्कार, नमस्कार।, नमस्कार।, नमस्कार। मी बाबराव गणपतराव टोनगे टोणगे पाटील त्यांचं एकुलता एक पोरगा काय नाही जरा आहे ना माझ्या आयुष्यातली परिस्थिती अवघड झालीये बापरे का हो काय झालं आणि ह्याला कारणीभूत आमचा मामा आहे फक्त बाकी कोण नाही भाऊ काय झालं का अहो मामाने नुसतं आशेल लावलं पोरगी देतो देतो म्हणला आणि लग्नाचं वय झालं त्याच्या पोरीला दोन पोरं झाली पण मामाने अजून तोंडच नाही दाखवलं लयच अवघड झालं ना तुमचं मग आता काय सांगायचंय तुम्हाला मनात नाही नाही ते विचार यायला लागले माहितीये का तुम्हाला आम्हाला तुमच्या मनातलं कसं कळायचं हो असं नका म्हणू तुम्ही तरी माझ्या मनातलं कळून घ्या कस समजायचं दादा तुमच्या मनातलं दादा नका बोल आईला हे बरं तुमचं तिकडं साठ सत्तर वर्षाचा हिरो झाला तरी त्याला सल्लू सल्लू म्हणताय आणि आम्हाला इकडे दादा म्हणता वय चाळीस नाही गेलो तर सल्लू आहे आणि मी काय उल्लू आहे का इकडे <laughs> बघूल आगलोय मी तुम्ही सांगा कवर स्वतःचे कपडे स्वतः हवा माणसानी कामवाली लावायची मग किती सोप्प आहे पण कामवालीच्या पोरांना मी माझी पोरं नाही ना म्हणू शकत कळला का तुम्हाला होईल लवकर दादा ना कहू म्हणू त्याच्यासाठीच मी इकडे आलोय काय माहितीये का नाही त्याच काय माहिती आहे का आता एवढे दिवस झाले बिन लग्नाचा राहिलोय पण तुम्हाला बघितलं का माझ्या मनात आशेच बुडबुड आलो बुडबुडा कधी ना कधी फुटतोच तो <laughs> फुटायच्या आतच काय अवली आशेने आलोय तुमच्या गावात तुम्हीच माझी मदत करू शकता बघा ना एखादी <laughs> चांगली पोरगी असली तर लग्नासाठी माझ्या ते आमचे काका आहेत खालच्या वेळी काकांना मानव मला हुंड्याची आजी बाद गरज नाही उलट मी देतो पैसे हा काळजी करू नका आणि हे बघा घर जावं बनून राहायची बी तयारी आपली काय काळजी नाही आपल्याला मान पाण्याचं काय नाही आपण लाजतच नाही कामाला भांडी धुणं कपडं लेकरांच <coughs> लेकरांची गोधडे बिधाडे सगळं धुईन मी मग लग्नच कशाला करायचं तुम्ही तुमचं चांगली गोष्ट आहे करा माझं मी पण पोरग माझं मला नाही ना होऊ शकत त्यामुळं मी पोरगी शोधतो एखादी मग ना ठीक आहे घेतलं तरी पोरग पप्पा पप्पा म्हणून आई आई कोणाला म्हणणार हा नाही तुमचं आहे पण कसं आहे तुम्हाला आता पोरगी नाही तुम्हाला दोन पोरांची बा आई भेटन आहे माझी काय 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 अडचणच नाही मी तर म्हणते भेटली दुसऱ्या दिवशी गेली तरी चालेल पडलीदा नावाला लग्न झालंय असं सांगता तरी येण लोकांना मला परिस्थिती एवढी बेकार आहे ना कसली पण म्हणजे दोन नाही चार पोरांची आई सुद्धा चालू आई सुद्धा चालू मी तर तयारीच चालू आहे बघा डायरेक्ट उभं राहू का टाकायची आणि गाडी घेऊन हो जायची हा साखरपुडा मोडलेली लग्न मोडलेली लग्न होऊन सुद्धा नांदत नसलेली कसली बी चालन आपल्याला बर अशा पुरी नाही भेटत आमच्याकडे आहे तिकडे पुढे जाऊन बघा हा आमच्यावर शाळेला तिकडं आहे भारी एक शेवट कर एक साऊ ना सुंदरी आहोत पण तुम्ही काय पोरगी नाही का नाही नाही आमच्या नादी लागू ही ना का दादा तिकडे बाकीची पुरी बघायला ऐका ना हो ऐका बाबा फार तरी करा की लग्न हो हो आहो आओ आहो आओ, आओ, पत्रिके पुरता फोटो तरी द्या ना सांगता लग्नातून पळून गेली बायको दाया मायाच नाही लाईला ए वरच्या आळीत पुरी आहे काय एय भेटते तरी आपल्याला आईकू मला मला पाहिजे फक्त बायकू आई बाप कुणाच्या जन्माला पुरले भाऊ पण उषाचे सर्प झाले खर बोल ना कशाला झाकू मला पाहिजे फक्त बायकू आयू